पहिला मुजरा करतो माझ्या शंभू राजांना, सोबतच वंदन माझे त्या शाहीर कलशांना.
दद्दू इकडे बघा.
धर्मासाठी लढले त्या प्रत्येक मावळ्याला नमन माझे त्या समाधी गावच्या पावन मातीला. अरे माझ्या
कोणाची समाधी ही?
शंभू छत्रपतीचे सहाय्यक कवी कलश यांचा शिरच्छेद औरंगजेब यांनी तुळापूर येथेच केला होता, दिनांक 11 मार्च 1989 रोजी.
या ठिकाणी आहे कवी कलश यांची हत्या म्हणजे समाधी या ठिकाणी मित्रांनो. मैत्रीचं ह्या पलीकडे उदाहरण आहे.
कवी कलश आणि राजांच्या समाधीच्या मध्ये असलेलं हे जे आहे ते संगमेश्वराचं मंदिर आहे. या मंदिरात मित्रांनो गेल्यानंतर अत्यंत असं मनाला दडपण आल्यासारखं होतंय, कारण या ठिकाणी आलं की आपल्या राजांची आठवण आहे ती येते. तर या ठिकाणी एक शिवलिंग आहे.
पाया पडून चला
त्या शिवलिंगाचं दर्शन करून मी तुम्हाला जे आहे ते आपल्या महाराजांच्या समाधीकडे घेऊन जाणार आहे. समाधीकडे जाताना मनाला असं एकदम चुटका लागल्यासारखं होतंय मित्रांनो. पण तुम्ही
पण इकडे बघा. मित्रांनो, आज आम्ही आहे तुळापूरमध्ये. तुम्हाला मगाशी सांगितलं तसंच. तर हे संगमेश्वराचं मंदिर आहे. ह्याच मंदिराच्या बाहेरल्या साईडला समोर आपल्या राजांची समाधी आहे. तिथंच कवी कलशची समाधी आणि दाखवली तुम्हाला कवी कलशची समाधी. पुढं मी तुम्हाला राजांच्या समाधीकडे घेऊन चाललोय. पण या ठिकाणी काय विषय माहिती आहे का, इथं आल्यानंतर तुम्ही स्वतःला असं स्टेबल ठेवू शकतच नाही. तुम्ही म्हणणार इथं संगमेश्वराचं मंदिर आहे, तर मग हे देवाच्या समोर, मंदिराच्या समोर घडलेलं आहे. त्या साईडला आहे ना, त्या गेटच्या बाहेर तर कवी कलशची समाधी आणि ह्या साईडला आहे ते राजांची समाधी आहे. तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. आणि हे संगमेश्वराचं मंदिर पूर्ण याला घालतोय आम्ही. या तीन नद्याच्या संगमावरती असलेली जी आहे ते आपल्या राजांची समाधी या ठिकाणी तुम्ही बघत आहात. या ठिकाणी अत्यंत मनाला असं माणूस भावनिक होतोय मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस येचाल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल, पण नक्की या, कारण इथं आल्यानंतर तुम्हाला जे आहे का आज तुम्ही आहे, तुमच्या अस्तित्वाचं जे आहे ते या ठिकाणी आल्यानंतर समजेल की आपलं अस्तित्व टिकण्यासाठी महाराजांनी स्वतःच जीवाचे काय काय झालं असतील त्या जीवाला या वेदना त्या तुमच्या लक्षात येतील मित्रांनो. त्यामुळे नक्कीच इथं या, दर्शन घ्या आणि मग तुम्हाला जे आहे ते एक वेगळीच ऊर्जा तुमच्या ज्या अंगामध्ये निर्माण होईल ते मी तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो. तर इथलं दर्शन करून आपण काय करूया, या नदीच्या काठावरून समोरून तुम्ही बघू शकता इथं काही शिवकालीन आणखीन मंदिरं आहेत, त्या मंदिरांचं दर्शन करूया. तर पलीकडे उजव्या साईडला दोन चार मंदिरं आहेतच, त्या ठिकाणी आपण जाणार आहे. तुम्ही बघताय नदीचा परिसर आणि हा जे असलेले आहे ते शिवकालीन गणेश मंदिर आणि वरती एक आणखीन आपल्या ह्याचं मंदिर आहे, म्हणजे महादेवाचीच हे आहे मंदिर आहे.
नाही, ती गणेश मंदिर आहे पण शिवकालीन.
तुम्ही हे बघू शकता, शिवकालीन मंदिर आहे हे सुद्धा महाराजांच्या काळातील.